Hello guys, welcome back to my channel. आणि आज थर्सडे आहे, सो मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आहे. मला पूजा करायची घरी जाऊन आणि मी ऑफिसवरून ऑलरेडी लेट झाले. सो अजून माझी काहीच तयारी नाही. आता पटकन घरी जाईल, रेडी होईल आणि शौर्याचं रिॲक्शन बघायचं आहे मला आता मी घरी गेल्यावर. So let's see.
चल पटकन.
तर आज 20 डिसेंबर होतं आणि आज इलेक्शन होतं. सो मी आज निघाली होती वोटिंग करायला. वोटिंग वगैरे करून आले, संध्याकाळी घरी आले, मस्तपैकी जेवण केलं आहे आणि माझं वोट तर डन झालं आहे. तुम्ही कोणाला वोट दिले मला कमेंट करून नक्की सांगा. सो आता आम्ही शौर्यला घेऊन निघणार आहे गेम झोनमध्ये.
14.
आली का लिफ्ट?
14. बाय बाबू. ये बाबू.
आम्ही निघालो होतो शौर्यला घेऊन गेम झोनला जायला, but suddenly plan change. So आम्ही गेलो होतो डॉक्टरकडे, फिलिंग not वेल, तर दवाखान्यात जाऊन आलो आणि आता रात्रीचे 10 वाजले आणि शौर्यला अजून गार्डनमध्ये खेळायचं. आता घरी जाऊन शौर्य गार्डनमध्ये खेळेल. खेळणार आहे ना बेटा तू गार्डन?
मोबाईल तिकडे.
काय बेटा? औषध? कोणाचं औषध? कोणाला ताप आला? हा, मम्माला ताप आला. हां, औषध घेऊ दे मग. कसं घेऊ? हां, असं घेऊ. अच्छा. हां, आता घेऊ का? हां, घेतलं घेतलं. अजून घेऊ का? It is my Sunday morning. So आज Sunday आणि मस्त विकेंड आहे आणि शौर्य आता उठला आहे. सो let's see आता शौर्य दिवसभर किती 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 मस्ती करणार आहे ते आता तुम्ही बघाच. हे आता त्याचं उठल्या उठल्या चालू झालं इथे. आणि आज Sunday, सो मी सगळी साफसफाई करायला घेतली आहे आणि इथे एवढा मेस झाला आहे माझा रूम. माय गॉड, आता हे सगळं मला आवरायचं आहे. सो संडेला थोडी साफसफाई करायची, सगळं सेट करायचं आहे आणि मग नंतर लंच करायचं आहे. बाय.
नाही येते, नाही येते तू, नाही येते का? कट्टी बघ, कट्टी.
कुठे गेला होता तू? बेबीला घेऊन? बेबी कुठे बसलाय? मागे बसलाय. पुढे ये, पुढे ये, पुढे ये. अरे दिसला बेबी, दिसला, दिसला. हो, बसलाय ना तो, काय दिसतोय?